नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. त्रिशो, हाय कर. ते बघा, ते तिला दिवसभर जास्त काही मोबाईल दिला नव्हता, ते आत्ता मोबाईल बघते ते. हाय कर ना त्रिशो, हाय. <laughs> ते बघा ते. हे गायत्री काय करते इकडे? लाईट तर चालू कर इकडे. हा, स्वामी अगरबत्ती केली होती ना, आत्ताच लाईट बंद केला होता वाटतं. काय बनवते गायत्री?
भाकर बनवते.
भाकर?
हा.
भाकर आणि अजून काय?
मेथीची भाजी.
मेथीची भाजी.
आणि खिचडी.
खिचडी, बापरे.
आणि भजिया.
ओ बापरे.
हा.
तू का महिना ना एकच टाइमला किराणा सराय टाकरानी?
बस, खतम.
हा?
काही नाही आज.
तू एकच दम तीन तीन भाज्या का
दुसरा भरलाय आता किराणा संपे गे, बेसन पीठ संपे गे, भज्या बनायला नाही येत यावा.
ओ बापरे.
जावा.
आता तीनच दिवस झालेत ना गायत्री भरून.
बेसन पीठ खतम आहे ना, मी काय करू? मी आणलेलं आहे ते पीठ.
हा? हा, मग तू एवढी गोरी दिसते म्हणजे चेहरा लावत असेल ना तू बेसन पीठ?
बेसन पीठ कोण नाही.
का?
जा ना, पीठ घेऊन या भज्या.
का बेसन पीठ नाही लावत चेहऱ्याला?
नाही, नाही, मी काय नाही लावत.
मग तू एवढी गोरी कसं काय दिसते?
जिंदगीमध्ये नाही लावत.
नाही लावत तू?
जिंदगीमध्ये नाही लावलं.
मी कसा एवढा काळा राहिलो गायत्री? मला पण काहीतरी क्रीम वगैरे लाव ना.
आईने कोळसा खाला होतो ना.
माझ्या टायमाला कोळसा खाल्लाय माझ्या आईने. जाऊ दे, काळा तर काळा.
आईने कोळसा.
पण चांगला आहे ना, काळा कुडा का असे ना.
नाही, एक नंबर बिचारा संसार करा.
संसार करा ना.
संसारच करत जावे, संसारच करत. काय जावे, काय करणार?
हे काय इथं मस्त मेथी.
संसार कराशी मतलब आहे.
कसं?
काय आलं दव्या काय करत?
हा.
निभाडायला मतलब आहे, संसार करायला.
हा का?
दव्याला आणि मी काय राहतो, मग काय फायदा?
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. किती भाकरी किती बनवते तू?
काय नाही, एकच बनवतो.
आणि मी काय खाऊ?
अर्धे अर्धे खायला.
<laughs> अर्धे अर्धी?
पीठ तरी जाय आपलं.
पीठ असं कसं संपून जाईल?
मग. आता तो बोलला एकदम बनाय नाही म्हणे सगळं 4 दिवस ना.
तू मराठी बोलते का अहिराणी गायत्री?
आहे ना मी.
हा? मराठी पण आणि अहिराणी पण.
हा. कसं वाटतं?
इथे परात घेऊन घ्यायचे ना गायत्री मग भाकर टाकायला.
नाही, मला इथे यायचं तर जमते आहे ना परत मग.
हा?
आहे ना, ठीक आहे.
आहे परात. मग परात वापरायची ना. तिला ते नवीनवालं कुकर वापरायला सांगतो, ते नवीनवालं कुकर वापरत नाही भाकर बनवायला. बघा इथं परात ठेवली, ती परात वापरत नाही. कुठं अंडी ठेवलीत?
ते काय?
नको गायत्री, आज अंडी बिंडी नको, आज चतुर्थी आहे आज. आज तू उपवास पकडायचा ना मग?
कोण?
तू.
उपवास काय, उपवासच पकडलेला असतो ना.
हा का?
चाय पाणी एवढंच आहे, जेवण काहीच नाही असतं मग.
तू थोडं मोठ्याने बोल ना गायत्री, तुझा आवाज येत नाही ना.
तुम्ही मला माईक कधी आणून देणार मला सांगा.
माईक कधी आणून देणार आहे असं?
हा.
थांब, थोडेफार पैसे जमा झालेत ना. गायत्री, तो माईक कितीला भेटतो माहितीये का?
हा.
1500 रुपये, 2000 रुपये असा माईक भेटतो तो.
मला साड्या सुड्या
साड्या घेऊन घेशील? नाही, साड्या बिड्या नको, ते आधी माईक घेऊन घे.
नका, जाऊ दे.
नको गायत्री, एवढी आता युट्यूबला येऊ दे.
1500 रुपये ना साड्या बिड्या काय करू 1500 त्या 1500 रुपये ते आणि साड्या घेऊन काय करणार आहे?
मराठीमध्ये बोल ना तू. हा
त्या 1500 रुपये मध्ये अजून त्याच्यामध्ये 1500 टाकेन, 3000चं माझं 1.5 महिन्याचं राशन भरलं जाईल.
हा, 1.5 महिन्याचा?
काय हा, जाऊ दे, 1.5-2 महिन्याचं नका, जाऊ दे काय.
नको नको, माईक घेऊन घे. 2000चा माईक भेटतो गायत्री.
जोरात जोरात बोल. 2000च आहे.
हा म्हणजे तेच 1500 2000चा भेटतो.
हा, आता दोन 1500 बोलले, अजून 1500 टाक, अजून दोन टाकून घ्या.
अरे नाही नाही, अरे म्हणजे चांगल्यातला चांगला माईक घ्यायचा राहिला ना तर 2-2,500 पर्यंत भेटतो बुवा असं.
हा, जाऊ दे, आपलं राशन आहे तेवढ्या महिन्याचं.
हा मग नाही, राशन नाही, आता युट्यूबला एवढी मेहनत करतोय गायत्री, त्याचा पण काहीतरी फायदा व्हायला पाहिजे ना.
बरोबर आहे तुमचं, पण मी युट्यूब कडनं आपल्याला काही फळ तर भेटायला पाहिजे तेव्हा तरी काय.
हा भेटेल ना गायत्री, हे बघ कष्ट कुठे का करत नाही गायत्री, कधी ना कधी त्याचं फळ भेटणारच आहे.
हा.
तुला जर कलेक्टर बनायचं आहे ना, कलेक्टर बनण्यासाठी तू 3 वर्ष 2 वर्ष कंटिन्यू अभ्यास पण केला ना तरी या कलेक्टर बनून जाशील.
आता बनून जाशील, कधी बनून जाशील
म्हणजे बनून जाशील बुवा असं. प्रत्येक ठिकाणी कुठे पण कष्ट कर गायत्री, कुठे ना कुठे फळ भेटतं म्हणजे भेटतंच गायत्री.
आता?
आज युट्यूबला आपण मेहनत करतोय ना, आपल्याला पण फळ कुठे ना कुठे भेटणारच आहे ना.
हा,
फुल नाही भेटणार पण फुलाची पाकळी तरी भेटणार.
पाकळी भेटेन भेटेन, बरोबर.
मग फुल नाही पण फुलाची पाकळी काहीतरी भेटेलच ना. ते बघू जेव्हा भेटेल तेव्हा तुला माईक वगैरे घेऊनच देईल ना मी, त्याचं कशाला टेन्शन घेतोय तू.
हा,
ठीक आहे ना, आपल्या पाठीशी स्वामी आहे, आपल्या पाठीशी जेवढी आपले सबस्क्रायबर फॅमिली आहे, महाराष्ट्राची जनता आहे आपल्यासोबत, तेच खूप आहे ना गायत्री आपल्यासाठी.
बरोबर आहे, बरोबर.
आयुष्यामध्ये काय पाहिजे अजून सांग ना. एवढे
मी बागड असं जोरात बनवते, आवाज तर नाही येत.
नाही अजून एकाने मला कमेंट्स केले होते आपले सबस्क्रायबर फॅमिलीवाल्यांनीच की ते भांड्यांचा आवाज जास्त येतो म्हणे, तो आवाज वगैरे चांगला नसतो, म्हणजे ऐकायला व्यवस्थित येत नाही म्हणे. <clears throat> मग तू जेव्हा भांडी वगैरे घासत जाशील ना तेव्हा व्हिडिओ नको बनवत जाऊ आपण, कारण की आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांचं पण ऐकायला लागेल ना गायत्री, काहीतरी आपल्यापेक्षा मोठे आहेत ते, बरोबर की नाही?
हा ना, हा बरोबर. नाही, चांगलेच आपलं काहीतरी ऐकण्यासाठीच ते व्हिडिओ बघत असतात ना, आपण त्याच्यासाठी व्हिडिओ बनवतो ना, लोकांनी बघायला पाहिजे आपले सबस्क्रायबर.
मग आता मग आणि ते कमेंट्स वगैरे करतात तर चांगलेच करतात ना, आपल्या काय चुका आहेत ते आपल्याला समजून जातात ना गायत्री.
हा, बरोबर बरोबर.
मित्रांनो असंच कमेंट्स करत राहा, आमच्याकडनं काय चुकत असेल ना तर तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगत जा. हा त्रिशू काय आलं? ओ बापरे, डान्स करते तू? हा कुठला डान्स आहे? <laughs> हा कुठला डान्स आहे त्रिशू? ते बघा टीव्ही मध्ये बघते, हे बघा इथं टीव्ही मध्ये बघते आणि ते काय डान्स करते काय माहिती. कानाखाली कसं त्रिशू? तो कुठला रॅप लावलाय तिने कानाखाली का कुठला रॅप येतो ते बघते ती रॅप. <laughs> कसं कर त्रिशू डान्स कर.
<laughs> हे बघा, हे डान्स करते. हा कर तू डान्स करा. झालं? चेंज करणार का त्रिशू? तू एकच व्हिडिओ बघत राहते का तू? <laughs> मित्रांनो, एवढं हिला डान्स करायची आवड आहे ना, नुसते कुठल्या पण गाण्यांवरती डान्सच करत राहते हे कार्टून. <laughs> तेव्हा मोबाईलमध्ये जसं करतात ना तसे करते ते पण. <laughs> ओ बापरे, तो मस्त डान्स करते त्रिशू. हा, ओ बापरे. <laughs> तेव्हा तिकडे टीव्ही मध्ये बघते डान्स करते. करा त्रिशू, डान्स करा तू. चल बाय बाय कर त्रिशू. शो ना हे कार्टून. बापरे, एवढं लक्ष तुझं मोबाईलमध्ये. इकडे बघ, आपले सबस्क्रायबरना हाय कर ना त्रिशू. हाय कर, हाय कर, हाय. <laughs> तेव्हा का सबस्क्रायबर नाव काढलं लगे ते हाय बोलायला लागली ती. ते बघ काय तरी म्हटलं आपल्या सबस्क्रायबरांसाठी हाय कर म्हटलं, लगे हाय करायला लागली ती. झाली ना का गायत्री? पण ते ज्या चुलीवरच्या तू भाकरी बनवते ना, का काय झालं? अरे यार, हे बघा मित्रांनो, एवढी आवाज देते ती. ते बघा डान्स बघायला सांगते. थांबा, ते तिला ना गाणं चेंज करून देतो मी, नाहीतर ना ते डान्स करतच राहणार आहे ती. नाहीतर ना ती मलाच आवाज देत राहणार ती. सकाळपासून काय जास्त मोबाईल नाही देता मित्रांनो तिला, एवढा मोबाईल बघायचा पण शौक नाही आहे तिला. ते का परत लावून दिलं तिने. थांब थांब थांब, चेंज करतो, ते नको बघू तू, मग तेच बघत राहते. मग दुसरं काहीतरी बघतो. हां बघ ते व्हिडिओ बघ. एक गाणं लावून दिलं ना तिने तर त्याच गाण्यावरती डान्स करत राहणार ती, जोपर्यंत तिला चेंज करून देत नाही तोपर्यंत. आज दिवसभर जास्त मोबाईल नाही दिला ना काहीतरी तिला. हा तेच मित्रांनो, मग आता म्हणजे आम्ही अर्धा एक तासपासून खेळतच होतो त्रिशूल मी. तिला म्हटलं चल 5-10 मिनटं मोबाईल वगैरे बघ म्हटलं तू, मी व्हिडिओ वगैरे बनवतो म्हटलं. <coughs> चालेल पप्पा म्हणे व्हिडिओमध्ये. ती बोलली मला पण घ्या पप्पा व्हिडिओमध्ये. म्हटलं तुझ्यासाठीच चॅनल चालू केला आहे त्रिशू म्हटलं मी. ते बघा लगेच ते सबस्क्रायबर जर बोललो ना मी सबस्क्रायबर वगैरे, लगेच ती बोलते आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा असं बोलते ती. झालं का गायत्री तुझं जेवण बनवू?
हे तुमच्यासाठी भज्या बनवते.
इथं काय कुकरमध्ये काय?
खिचडी.
ओ बापरे, अजून भज्या पण बनवते.
मग.
अरे गायत्री काय तू आज आहे काहीच करत नाहीये ना. आज काय वार आहे? मंगळवार आहे आज.
हा, मग चांगला दिवस आहे ना.
नाही चांगला दिवस आहे, पण एकच टायमाला खिचडी पण मेथीची भाजी पण.
हा, मग थोडस एवढं एवढंस बनवायचं, सगळं खायचं.
काय खाणार माणूस, काय काय खाणार मित्रांनो सांगा. खिचडी पण
मी आता भाकर खाईन, भाजी खाईन आणि खिचडी एवढीशीच खाईन, झालं.
बस. आणि उद्या काय खाशील? तेच खाणार रात्रीचं नाश्त्याला?
उद्या तीच खाईन खिचडी. हा. नाही, जेवणालाच ना डायरेक्ट.
<laughs> नको, असं रात्रीचं जास्त नको खात जाऊ गायत्री.
डायरेक्ट खतम. त्याच्यामुळे मी एवढी मस्त जाड झाली ना ते रात्रीचं खाऊन.
रात्रीचं खाऊन? मग तू खाण्यापेक्षा मला देत जा ना, मला कशाला जिमला पाठवते मग?
तुमच्या अंगाला नाही लागणार.
माझ्या अंगाला
ना ते असं विचार करून करून खातात, रात्रीचं खाऊ, असं करू, तसं. मी ना एकदम मन साफ ठेवते, खायचं तर खायचं.
कशाला विचार? हा काय?
काय बघायचंय हा? कोण बघितलं ताजं बाशी काय घातलं.
हा, बरोबर आहे तुझं.
खाऊन टाकायचं, झालं खतम.
हा का? मग मला पण देत जा ना, मला जाड व्हायचं ना, मग मी पण रात्रीचं खाऊन घेत जाईल ना.
नका, तुम्ही गरमच खात जा, असे चांगले.
आणि तू गरम देतो तर मी बारीक होतोय ना गायत्री मग.
काय असतं नाही, तुम्ही खाणार.
असं करत जा मग. असं करत जा, रात्रीचं जेवण नको देत जाऊ मग मला.
नाही, रात्रीचं बनवून ठेवेल, उद्या देत जाईल.
उद्या द्यायचं.
तेच घेऊन जा.
हा, तूच सांगते रात्रीचं खाल्ल्याने.
हा, खरोखर बनते ना तब्येत माझी बघा. मी खाते का?
हा मग. हा, मग ठीक आहे, मी आजपासून ना थोडं तू रात्रीचं जेवण जास्त बनवत जा मग. मग मी दुसऱ्या दिवशी <laughs> आता झोप.
आता झोपून घ्या, चला ना. सकाळी खाऊन घ्या.
आता झोपून घेऊया.
हा, झोपून घेऊया आता, चला.
आणि उद्या सकाळी नाश्त्याला खाऊ, मग जेवणच करू आपण.
हा, तेच तर.
हा, ठीक आहे, चालेल मग. एकच बनवली ना गायत्री भाकर मग तू पण.
तसं या.
हा, ठीक आहे, चल एक भाकर दाखव. मिरच्या भाज्या किती बनवते?
एक, दोन, तीन, चार.
एवढ्या आहे तुला हे दोनच सांगितल्या होता, तू एवढ्या काय बनवते गायत्री?
मी म्हणजे नको मिरची भजी.
हा चल, तू तुझ्यासाठी सांगतोय बनवायला. मी काय थोडीशी खिचडी खाईल, मला ॲसिडिटी होते म्हणून मी काय जास्त नाही खाऊ शकत गायत्री.
मग हे सगळं काय माझ्या डोक्यात घालून फिरू आता?
तुला माहिती ना मी रात्रीचं थोडंच खातो. तू सांग.
मग मला असं बघून सबस्क्रायबर इथं तोंड असत असतं, नाराज असते, रागाचं जीवन मध्ये जास्त होऊन जातं.
मित्रांनो, मी जेव्हा
एवढं प्रेमाने बनवते आणि खायला नाटक करत असतं.
हा चल चल, खाऊन घेईल मी, चल.
जा तिकडं.
हा, तू जेवढं देशील ना तेवढं आज खाऊन घेईल मी. चल.
काही नाही देणार मी, काहीच नाही देईन मी, सगळं खाऊन घेईन, झोपून घेईन.
आज उपाशी झोपू मग?
हा, झोपून घे जा.
ओ बापरे. ठीक आहे, चालेल मित्रांनो, चला व्हिडिओ बराच मोठा होतो आमच्या बोलण्या बोलण्यामध्ये. चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. प्लीज मित्रांनो, चॅनलला जरा सबस्क्राईब करून द्या प्लीज. मित्रांनो, तुमची सपोर्टची खूप गरज आहे, सबस्क्राईब करून द्या चॅनलला. चल बाय बाय कर गायत्री.
चालेल, ठीक आहे, बाय बाय.
चला बाय बाय मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.